शेतकरी बांधवांनो, हे आहे आपल्या शेतामधील निसर्गाने बनवलेलं नैसर्गिक कीटकनाशक. तुम्ही म्हणाल हे कोणतं कीटकनाशक आहे, तर हे पाहू शकता आपल्या शेतातील हे बगळे असतील, या छोट्या छोट्या चिमण्या दिसतील. सकाळ सकाळी ज्या पाणी देत असताना मी असंच नोटीस केलं की बाबा कशा प्रकारे हे पाण्यासमोर उडणारे जे कीटक आहेत छोटे छोटे, त्या सर्व कीटकांना खाण्याचं काम करतायत आणि आपल्या पिकाचंही संरक्षण करण्याचं काम हे बगळे आणि या छोट्या छोट्या चिमण्या ज्या आहेत ते करण्यात येत करतात ते. आता यांच्या चिमण्यांचं काय नाव मला काय सांगता येत नाही, पिवळ्या चिमण्यात, काळ्या चिमण्यात, पण ह्या बगळ्यांचं नाव मला माहिती आहे. तर अशा प्रकारे निसर्गानं आपल्या शेतामध्ये पहिलंच जे आहे ते कीटकनाशक ते तयार करून ठेवलेलं आहे. म्हणजेच हे नैसर्गिक कीटकनाशक आहे, ज्याच्यामुळे आपली बायोडायव्हर्सिटी चालत असते, आपला नैसर्गिक शेती जी आहे ती चालत असते. शेतकरी बांधवांनो, कीटकनाशक फवारण्यापूर्वी या आपल्या नैसर्गिक कीटकनाशकांचा नक्की विचार करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.